अतिवृष्टी झालेल्या भागात सरसकट पंचनामे करा नुकसान भरपाई द्या राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाच्या वतीने निवेदन गेल्या दोन दिवसांपूर्वी झालेल्या अतिवृष्टीचा तडाखा कोपरगाव तालुक्याला बसला असून अनेक ठिकाणी उभे पिकं पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे त्यामुळे शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी करत राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने प्रदेश प्रवक्ते संदीप पोरपे यांच्या नेतृत्वात कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत यांना निवेदन देण्यात आले आहे यावेळी प्रवक्ते संदीप वरपे म्हणाले की विधानसभा निवडणुकीच्या वेळी महायुतीने सरसकट कर्जमाफीचे आश्वासन दिले होते मात्र सत्यात आल्यानंतर महायुतीच्या नेत्यांना याचा विसर पडला असल्याचे म्हणत राज्य शासनावर निशाणा साधला यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरचंद्रजी पवार पक्षाचे प्रवक्ते ॲडव्होकेट संदीप वरपे तालुका अध्यक्ष बापू रांधवणे ॲडव्होकेट दिलीपराव लासुरे ॲडव्होकेट रमेश गवाणे ऋतुराज काळे सुनील वरपे निखिल थोरात गौतम बनसोडे आदी उपस्थित होते आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या कोपरगाव तालुक्याच्या आमच्या संघटनेच्या वतीने जी अतिवृष्टी कोपरगाव तालुक्यामध्ये विशेषतः पूर्व भागामध्ये आणि सगळीकडे जिथे जिथे म्हणून झाली त्या भागाचे निवेदन घेऊन आम्ही सगळे तहसीलदार साहेबांना भेटलो त्याच्यामध्ये आम्ही त्यांच्याकडे प्रामुख्याने मागणी अशी केली की, की सरसकट पंचनामे त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे झाले पाहिजे कारण हे जे महायुतीचं सरकार आहे आणि याचे जे, जे प्रमुख आहेत फडणवीस साहेब त्यांना निकष साठी वगैरे शब्दांमध्ये फारच इंटरेस्ट असतो तर त्याच्यामुळे आमची अशी मागणी ग त्यांनी सरसकट पंचनामे त्या ठिकाणी करावे दुसरा मुद्दा असा आहे की हा पाऊस हा काही अवकाळी सदृश्य पाऊस नाहीये ही अतिवृष्टी आहे ढगफुटी याच्यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या शेतातली माती सुद्धा त्या ठिकाणी वाहून गेलेली आहे त्याचबरोबर फळबागांचं नुकसान झालंय ऊसासारखं पी पीक हे त्या ठिकाणी आडवं पडलेलं आहे तर हंगामी पिकांबरोबरच हंगामी पिकांचे तर पंचनामे करा ज्यांचा शेतमाल निघला असेल नुकसान झालं असेल त्याचे करा आणि त्याचबरोबर फळबागा आणि ऊस या पिकांचे त्या ठिकाणी शासनाने सरसकट पंचनामे केले पाहिजे दुसरा आमचा मुद्दा असा आहे की जे प्रचंड प्रमाणात बाधित झाले त्यांना विशेष अर्थ सहाय्य सरकारने दिलं पाहिजे त्याचबरोबर शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत त्या ठिकाणी सरकारने करावी अशी मागणी आज आम्ही केली आणि हे जे संकट आलेलं आहे हे काय फक्त आपल्या तालुक्यावर नाही हे संपूर्ण मराठवाडा सोलापूर धाराशिव त्या ठेव त्याचबरोबर अहिल्यानगरचा पलीकडचा कर भाग कर्ज जामखेड पातळ आणि संपूर्ण नांदेड विदर्भ संपूर्ण महाराष्ट्रात आणि कोकणातही काही ठिकाणी असं झालेलं आहे त्यामुळे आमची या सरकारला मागणी आहे की सरसगट कर्जमाफी याचं आश्वासन या मायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या वेळेस जेवढे म्हणून पक्ष आहेत मग ती भारतीय जनता पार्टी असेल किंवा शिंदे साहेबांची शिवसेना असेल या सगळ्यांनीच कर्जमाफीचा सरसकट कर्जमाफीच आश्वासन या राज्याच्या जनतेला दिलं आणि त्याच्यानंतर एक खोटी आश्वासनं देऊन त्या ठिकाणी सत्तेत आलेले आणि आता खरोखर शेतकऱ्याला गरज आहे आणि कर्जमाफी करायची हीच वेळ आहे तर आमची आज आम्ही तहसीलदारांच्या माध्यमातून मागणी केली की सरसकट कर्जमाफी महाराष्ट्राच्या या महायुती सरकारने तात्काळ करावी आणि जी काही मदत आम्ही मागितली हेक्टरी पन्नास हजार रुपये ती पण द्यावी आणि ही सगळी मदत दिवाळीच्या पूर्वी शेतकऱ्याच्या जा, खात्यात खात्यात कशी जमा होईल हे बघावं कारण आता आज अशी परिस्थिती आहे की शेतकरी दिवाळीच काय पुढचं पीक घेण्याच्या सुद्धा परिस्थिती त्या ठिकाणी राहिलेलं नाही आहे त्यामुळं त्या शेतकऱ्याच्या खात्यात तात्काळ ही मदत जमा करावी अशी मागणी आम्ही या निमित्ताने आज केलेली आहे आतापर्यंत मागच्या काळामध्ये मा एक रुपयामध्ये पीक विमा हे शेतकऱ्याला त्या ठिकाणी शेतकरी काढत होते परंतु या सरकारने शेतकऱ्याला भे भिकारीची उपमे त्या ठिकाणी पीक विम्याचे निकष बदलले आपल्या सगळ्यांना माहितीये आणि आता तर पीक विमा काढणं शेतकऱ्याला इतकं अवघड झालंय आताच आमचे लासुरे भावसाहेब सांगत होते कि किमान चार पाचशे रुपये त्या ठिकाणी एकरी खर्च शेतकऱ्यामध्ये पूर्वी हेक्टरी एक, एक, एक रुपया येत होता तो खर्च त्यांनी पीक विमा काढायचा चारशे पट त्या ठिकाणी वाढून ठेवला दुसरी गोष्ट अशी की पीक विमा काढताना पीक पाणी करताना ते ऑनलाईन ऍप आले ते ऍप नीट चालत नाही त्या ऍपवर त्याला फोर जी स्पीडचा मोबाईल अँड्रॉइड मोबाईल लागतो इंटरनेट लागतं वायफाय लागतं आणि मग शेतकरी हा कधी करणार आहे तर आमची मागणी आहे की पूर्वी सारखीच एक रुपयाची पीक विमा त्या ठिकाणी सरकारने जाहीर करावी आणि जे तुमचे तलाठी असतील सर्कल असतील ग्रामसेवक असतील यांच्या मार्फत त्या ठिकाणी ऑफलाईन सुद्धा पीक विम्याचे अर्ज त्यांनी शेतकऱ्यांचे कारण सगळ्या शेतकऱ्यांकडे अँड्रॉइड आहे अशी परिस्थिती नाही सगळे शेतकरी ऍप डाऊनलोड करू शकतात अशी परिस्थिती नाही सगळ्या शेतकऱ्यांना ते सगळं तो क्लिष्ट असा फॉर्म भरायला जमेल असं नाही आज जर तो एक रुपयाचा जर पीक विमा लागू असता तर महाराष्ट्रातल्या बऱ्याच शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला असता हे पाप महायुती सरकारचं आहे आणि या पापाचा प्रायशित्त एकच आहे की सरकारने सरसकट माफ ही त्या ठिकाणी या जाहीर केली पाहिजे मुळामध्ये आम्ही इथे निवेदन द्यायला येत असताना आम्हाला पुणे अंमलनेर गाडी धारणगाव रोडने आली आम्ही आश्चर्यचकित झालो आणि त्याच्यामध्ये आमचे तालुकाध्यक्ष रानधवणे ते येतात पुंद फुले होते आणि दीड तास लागला परिस्थिती अशी पायपा यावं लागलं आज अशी परिस्थिती आहे की कोपरगाव मध्ये जर एखाद्या ज्येष्ठ नागरिकाला किंवा एखादा अपघात झाला दुर्दैवाने किंवा काही मेडिकल इमर्जन्सी आली तर शिर्डी सारखं हॉस्पिटल तिथं जाऊ शकत नाही आत्मा मलिकच हॉस्पिटल आहे तिथं जाऊ शकत नाही तालुक्यातलं हे जे हॉस्पिटल चांगलं आहे तिथं सुद्धा जायला जर दोन दोन तास लागायला लागले तर मेडिकल इमर्जन्सी मध्ये जर कोपरगावच्या बाहेर जायला त्रास नाही तर याच्यावर शासनाने लक्ष घातलं पाहिजे पीडब्ल्यूडी लक्ष घातलं पाहिजे आणि पोलीस प्रशासनाने प्रामुख्याने लक्ष त्या ठिकाणी घातलं पाहिजे आणि ट्रॅफिक आहे माझी अशी माहिती का येगाव पर्यंत ट्रॅफिक जाम आहे आणि अशा परिस्थितीमध्ये लोकांनी करायचं कसं म्हणजे एक तर कोपरगावच्या आपल्या नदीचं गाव आहे नदीचा बऱ्याच ठिकाणी वेळ आहे अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी रस्ते पाण्याखाली गेले होते पूल पाण्याखाली गेले होते आणि जो राष्ट्रीय मार्ग महामार्ग आपल्या तालुक्यातून जो जातोय त्याची जरी दुरावस्था असेल तर याची जबाबदारी निश्चित सत्ताधाऱ्यांची पण आहे आपण सगळीकडं फोटो काढतो तर थोडस तिथं त्या ठिकाणी ट्रॅफिक सुरळीत होण्याकरता जर वरिष्ठ पातळीवर जर बोलले जे कोणी नेते हे महायुतीचे कोपरगाव तालुक्यातले ऐंशी टक्के नेते तर महायुतीतच आहे त्यामुळे आम्ही कोणाला एकाला जबाबदार धरणार नाही सगळ्यांचीच त्यांची ती सामूहिक जबाबदारी पण त्याच्यामध्ये लक्ष घालून आता आम्ही तहसीलदारांशी बोललो की कोपरगावच्या कायद्या सुव्य जबाबदारी आपली आपणच तालुक्याचे प्रशासकीय प्रमुख आहात आणि त्यातून आपण पोलीस प्रशासनाशी बोलावं आणि रहदारी सुरू करून द्यावी कारण हा सणाचा दिवस आहे हिंदू बांधवांचे सगळ्यांचे सण आता चालू झालेले आहेत नवरात्र आहेत आता दसरा आहे दसऱ्यानंतर दिवाळी आणि जिल्ह्याच्या ठिकाणी जायला जर रास्ता नसेल असे तीन तीन चार चार तास लागतात आणि त्याच्यात जर कोपरगाव तर दोन तास जायला लागले तर मग कोपर गावून आपण लोकल आणि चे मेसेज पाठवतो मग आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी खरेदी कारण लोक खर। मुंबईला जायला बसले खरेदी करायला कारण मुंबईला माणूस लवकर पोहचेल पण नगरला लवकर पोहचणार नाही अशी परिस्थिती आहे आणि याची जबाबदारी जे कोणी सत्ताधारी या तालुक्याचे त्या सगळ्यांची आहे आणि तीच मागणी आम्ही तर केली आणि ती ट्रॅफिक सुरळीत करण्यासंदर्भात त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही पोलीस प्रशासनाशी बोलू पीडब्ल्यूडीशी बोलू आणि शक्य त्या पद्धतीत लवकरच ते सुरळीत दिलं असं बघ दिले एक रुपया शेतकऱ्यांचा विमा उतरवला जायचा ती प्रोसिजर आता सुद्धा चालू ठेवायला पाहिजे होती शंभर टक्के शेतकऱ्यांना त्याचा फायदा मिळाला असता आणि ऑनलाईन पद्धतीने ते डिडक्शन होत होत शेतकऱ्यांच्या खात्यातून त्याच्यामुळे शेतकऱ्यांना उपस्थित राहण्याची सुद्धा गरज नव्हती आणि जे ऍप आता जे चालू आहे त्या ऍपच्या संदर्भामध्ये हो खूप मोठ्या अडचणी निर्माण झाल्या आहेत अद्यापर्यंत पन्नास टक्क्याच्या पुढे शेतकऱ्यांची पीक पेरा नोंदणी बाकी आहे आणि ते ऍप चालत नसल्यामुळे आजही लोक त्या कामामध्ये व्यस्त आहे आणि आता एवढी मोठी दुर्घटना घडलेली अतिवृष्टी झालेली त्या संदर्भात सुद्धा कुठली कार्यवाही होत तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे की जी अतिवृष्टी झालेली आहे त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे तर सरसगड पंचनामे करावेत आणि आपण निवडणुकीमध्ये जे आश्वासन दिलं होतं की, की शेतकऱ्यांचे कर्जमाफी कर्जमाफ करू ते कुठलंही हालचाली सरकार करत नाही सरकार जर असं निष्क्रिय राहिलं तर महाराष्ट्राचा नेपाळ व्हायला वेळ लागणार नाही हा सरकारला इशारा देतो आणि शरद पवार पक्षातर्फे मान्य तहसीलदार साहेबांना तालुक्यामध्ये आणि जी एकंदरीत परिस्थिती निर्माण झाली त्या संदर्भात सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं की आजची जी अतिवृष्टी जी परिस्थिती झाली आहे त्या संदर्भात सरकारने आतापर्यंत जे आश्वासनं दिले होते तोपर्यंत आज त्याचा विचार करायची फार गरज नाही आली परंतु आज जेव्हा शेतकऱ्यांना संकट आलेलं आहे तर तातडीने या संदर्भात शासनाने जे पूर्वी आश्वासनं दिले होते त्यांच्या स्वार्था फुटी तर ते स्वार्थ कमित आज त्यांचा साधून तर गेलेलाच आहे परंतु कमीत कमी ती त्यांनी जाणीव ठेवली पाहिजे आणि आज ह्या शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहिले पाहिजे त्या अनुषंगाने मग कर्जमाफी असेल इतर बऱ्याच पीक विम्याचा प्रश्न असेल आणि आज तातडीनं ता सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे आमची प्रमुख मागणी अशी आहे का त्यांनी दिवाळीच्या आत ही जी मदत आहे जे सरकार म्हणते आम्ही देणारे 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 परंतु त्याच्यासाठी तुम्ही पुढे न घेता दिवाळीच्या ती प्रमुख्याने ती मदत द्यावी अशी प्रमुख मागणी आमची आज या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही मान्य तहसीलदार साहेबांना केलेली आहे तर नक्कीच आमच्या या निवेदनाचा विचार करून त्याच्यावर कार्यवाही करतील अशा आम्ही अपेक्षा व्यक्त करतो या निवेदनाच्या निमित्ताने आणि सरकारने नक्कीच या निवेदनाची दखल घ्यावी अशी देखील विनंती करतो धन्यवाद कोपरगाव तालुक्यामध्ये ज्या सत्तावीस आणि अठ्ठावीस रोजी अतिवृष्टी झाल्यामुळे नुकसान झालेला आहे त्या संदर्भात जे आता निवेदन प्राप्त आहे त्याच्या अनुषंगाने आम्ही यापूर्वीच बैठक घेतलेली आहे अं काल मान्य जिल्हाधिकारी आणि मान्य विभागीय आयुक्त महोदयांचा देखील तालुक्यात दौरा झालेला दा आहे त्यांच्या देखील सूचना होत्या आणि पूर परिस्थिती आणि त्यामुळे झालेल्या नुकसानीबाबत सर्व ग्रामसेवक तलाठी कृषी सहाय्यक यांची संयुक्त बैठक घेऊन संयुक्त पंचनाम्याबाबत आम्ही सूचना दिलेल्या आहेत आणि शेतकऱ्यांना माझी सूचना आहे आणि विनंती आहे की आपण आपल्या शेतात त्या ठिकाणी कुठेही इकडं तिकडं या कारणासाठी पळापळ पड़ करू नये कारण आम्ही तालुका प्रशासन म्हणून एकही शेतकरी वंचित राहणार नाही ज्याचं नुकसान झालेलं आहे असा एकही शेतकरी वंचित राहणार नाही याची पूर्णतः खबरदारी आम्ही घेत आहोत येत नाही प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी जाणार आहेत त्या ठिकाणी जिओ टॅक्स फोटो पंचनामा हे करणार करणारच आहेत आता पहिले दोन तीन दिवस आम्हाला लोकांच्या जीवितहानी किंवा त्यांच्या मालमत्तेचं नुकसान किंवा घरापाची पडझड किंवा का घरात काही संसार उपयोगी वस्तूंचं नुकसान झालं असं त्याच्या संदर्भात पंचनामे करण्याबाबत सूचना होत्या त्या अनुषंगाने त्या याद्या वगैरे हो झालेल्या आता शेतीच्या नुकसानीच्या पंचनाम्यासाठी शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन पंचनामे करण्याबाबत सूचना दिल्या त्याच्यानुसार सगळ्यांची पंचनामे होतील ज्यांचे नुकसान झाल्या त्यांच्या पंचनाम्याची मागणी

ठेकेदारांना कामासाठी कोणती अडचण असल्याचं त्यांनी प्रशासनाला कळवलेलं नाही आणि या उपर ट्रॅफिक आहे तिथं काम चालू असल्यामुळे चारही बाजूने येणारे ट्रॅफिक आणि मनमाड नगर हायवे जो आहे तो हेवी व्हेकल्सनं ऑक्युपाइड असतो त्या अनुषंगाने पावसाच्या परिस्थितीमुळं ट्रॅफिक जाम होत आहे त्याबाबत ट्रॅफिक पोलिसांना आम्ही योग्य त्या सूचना करत आहोत